प्रत्येक घराण्यात कुलदैवत आणि कुलस्वामिनी असते. त्यांची परंपरागत उपासना, पूजन आणि ठराविक दिवशी महानैवेद्य समर्पण करण्याची प्रथा असते. त्याला कुळधर्म म्हणतात. असं म्हणतात, ज्या घरात कुळधर्म कुलाचार तिथे कुलस्वामिनीची अखंड कृपा असते. नाशिक जिल्ह्यात म्हणजेच आमच्या बागलाण भागात बऱ्याचशा घरांमध्ये दसामातेचं दसाफळ हे व्रत करतात. आज आपण बागलाण भागात केल्या जाणाऱ्या दसाफळ या व्रताची संपूर्ण माहिती जाणून घेऊ. दसाफळ हे व्रत ऋषीपंचमी ते अनंत चतुर्दशी पर्यंतच्या या 10 दिवसात केलं जातं. त्यातही विशेषतः सोमवार, बुधवार आणि गुरुवार या वारांना विशेष महत्त्व आहे. दसाफळ व्रताच्या आदल्या दिवसाची तयारी. आदल्या दिवशी सकाळी सर्व स्त्रियांनी एकत्र येऊन 7 पावशेर गहू म्हणजेच साधारणपणे 3.5 किलो गहू मोजून घ्यावे. आणि दिव्यांसाठी रवेदार गहू दळून घ्यावे. आदल्या दिवशी काढून ठेवायच्या सामानाची यादी. वड्यांसाठी मूग डाळ अर्धा किलो, मटकी डाळ अर्धा किलो, हरभरा डाळ अर्धा किलो. पुरणपोळीसाठी मैदा 2 किलो, हरभरा डाळ 1.5 किलो. वरणासाठी तूर डाळ अर्धा किलो, साजूक तूप 3 किलो, हरभरे 1 वाटी, खोबऱ्याची वाटी 1, ज्वारी 1 वाटी, खिरीसाठी गहू अर्धा किलो, तांदूळ भातासाठी गरजेनुसार, अळूची 6-7 पानं, चक्की भाजीसाठी, गिलके म्हणजेच घोसाळी भाजीसाठी, काकडी कोशिंबिरीसाठी, केळीची पानं नैवेद्यासाठी. वड्यांसाठी आदल्या दिवशी रात्री डाळी वेगवेगळ्या भिजत घालाव्यात. सांगितल्याप्रमाणे मठाची डाळ अर्धा किलो, मुगाची डाळ अर्धा किलो, हरभरा डाळ अर्धा किलो. दसाफळ व्रताच्या दिवशी पहाटे लवकर उठून अंगणात रांगोळी काढून अंगण सुशोभित करावे. त्यानंतर ज्वारीच्या लाह्या फुटाणे भाजून घ्यावे. नंतर पंजिरी तयार करावी. पंजिरीसाठी ओवा 10 ग्रॅम, धने 20 ग्रॅम, सुंठ 10 ग्रॅम, खोबऱ्याचा किस 50 ग्रॅम, पिठी साखर 50 ग्रॅम. ओवा, धने, सुंठ, खोबऱ्याचा किस भाजून मिक्सरमधून बारीक करून घ्यावे आणि त्यात पिठी साखर घालावी, म्हणजे पंजिरी तयार.
हे व्रत खिरीच्या गव्हावर घेतात. देवापुढे मोठ्या काशाच्या वाटीत सोवळ्याचं कापड, सुपारी आणि सूतगुंडीचे 10 धागे, सोवळ्याच्या पन्ह्याच्या मापाचे 10 धागे हळदीने पिवळे करून घ्यावे आणि त्यात लाल रंगाचा एक रेशीम धागा घ्यावा. असे एकूण 11 धागे घ्यावे. ह्या 11 धाग्यांना 10 सरगाठी बांधून घ्याव्यात. त्यांनाच पोयतं म्हणतात. पूजेच्या सुपारीला पंचामृताने स्नान घालून काशाच्या वाटीत ठेवावी. एका खोबऱ्याच्या वाटीत 11 गव्हाचे दाणे घ्यावे. अशी पूजा मांडून झाली की गणपतीची आरती म्हणावी. ही संपूर्ण पूजा सोवळ्यात करायची असते. आरती झाल्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करावी. पुरणासाठी डाळ शिजायला ठेवावी. वरणासाठी डाळ शिजायला ठेवावी. काकडीच्या कोशिंबिरीसाठी बारीक फोडी करायला घ्याव्यात. गिलक्याच्या म्हणजेच घोसाळ्याच्या भाजीच्या फोडी करायला घ्याव्यात. मैद्याचे पीठ भिजवून तयार केलेल्या शेवया वेळून घ्याव्या. भातासाठी आधान ठेवावं. लिंबू वगैरे चिरून ठेवावे. गव्हाच्या खिरीसाठी खिरीचे गहू थोडा वेळ पाण्यात भिजवून सुती कापडावर वाळवून घ्यावे. मिक्सरमध्ये जाड बारीक वाटून त्याचा कोंडा काढून कुकरमध्ये पाणी घालून व्यवस्थित शिजवून घ्यावे. त्यात ओलं खोबरं, खवा, काजू बदाम, वेलची पूड, साखर, दूध घालून चविष्ट खीर तयार करावी. आता आपण दिव्यांसाठी जे गहू दळून आणलेत त्याचं पीठ मळून घेणार आहोत. गव्हाच्या पिठात 100 ग्रॅम मीठ, 100 ग्रॅम साखर आणि गरम तुपाचं मोहन घालायचंय. हे पीठ जरा घट्टच भिजवावं लागतं, जेणेकरून दिवे छान घडवता येतील. पीठ मळून झालं की त्याचे एकसारखे 13 मोठे गोळे करून घ्यावे आणि 12 छोटे पेढ्याच्या आकाराचे गोळे तयार करून घ्यावे. हे दिवे घडण्याचीही एक विशिष्ट पद्धत आहे. हे बघा, सर्वजणी दिवे घडण्यात मग्न आहेत. तुपाचा हात लावून दिवे घडले म्हणजे दिवे छान गुळगुळीत घडले जातात. आपण 13 मोठे गोळे तयार करून घेतले होते. त्यातल्या 11 गोळ्यांचे एकसारखे 11 दिवे तयार करून घ्यावे. बाकी 2 गोळ्यांपासून भंडारा घडावा. सर्वात आधी भंडारा घडावा, मग बाकी दिवे. भंडारा बनवण्यासाठी 2 दिवे लागतात. एका दिव्यात गुळाचा खडा घालून त्यावर दुसरा दिवा उपडा ठेवून सुंदर भंडारा घडावा. असे आपले एकूण 11 दिवे आणि एक भंडारा घडून तयार झाले आहेत.
दिवे उकडण्यासाठी एका मोठ्या पातेल्यात पाणी उकळत ठेवावं आणि सर्वप्रथम पातेल्यावर कापूर ज्योत लावून कुलदेवता आणि अग्निदेवतेला स्मरण करावं, आव्हान करावं. 5 सवाष्ण स्त्रियांनी मिळून पातेल्याला कुंकू लावून पूजा करावी आणि दसा मातेचा जय जयकार करावा. पाणी उकळलं की मोठ्या झाऱ्याच्या सहाय्याने सर्वात आधी भंडारा हळूच पाण्यात सोडावा आणि अशा पद्धतीने उरलेले बाकी दिवेही उकडून घ्यावे. आता बघूया पुरणपोळी कशी बनवायची. पुरणपोळी बनवण्यासाठी पोळपाटावर 2 मैद्याचे उंडे घ्यावे आणि ते बोटांनी गोल गोल फिरवून थोडेसे मोठे करून घ्यावेत. मग त्यात व्यवस्थित पुरणाचा गोळा घालून हलक्या हाताने पोळपाटभर लाटून घ्यावे. पोळपाटभर पुरणपोळी लाटून झाली की दाखवल्याप्रमाणे हातावर घ्यावी. तुम्ही बघू शकता दोन्ही हातांवर पुरणपोळी कशा पद्धतीने गोल गोल फिरतेय आणि मोठी होतेय. पुरणपोळी बनवून झाली की अलगद खापरावर टाकायची आणि पुरणपोळी शेकायची देखील एक विशिष्ट पद्धत आहे बरं का. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने पुरणपोळी शेकतायत. वाह, मस्तच. अशा पद्धतीने गरमागरम लुसलुशीत पुरणपोळी तयार झालेली आहे. हा झाला आपला दसाफळचा सर्व स्वयंपाक तयार. इतका छान खमंग वास दरवळतोय ना. बघूया बरं काय काय पदार्थ आहेत. ओल्या डाळीचे मठा मुगाचे वडे, अळूचे बेसन पीठ घालून केलेले पाटोड, ओल्या मुगाच्या डाळीच्या पिठापासून तयार केलेले मिठोड, चक्कीची गूळ घालून केलेली भाजी, पुरण घालून बनवलेला सार, गव्हाची खीर. चला आता नैवेद्याची तयारी करूया. दसाफळचा नैवेद्य हा काशाच्या मोठ्या ताटात करायचा असतो, ज्याला काशाचा थाट असं म्हणतात. नैवेद्य मांडण्याचीही एक विशिष्ट पद्धत आहे. सुरुवातीला काशाच्या थाटात 10 पुरणपोळ्या ठेवाव्यात. आपल्या उजव्या हाताला भंडारा ठेवावा. खोबऱ्याच्या वाटीचे 10 छोटे तुकडे करून दिव्याखाली ठेवावे, जेणेकरून दिवे हलणार नाहीत.
प्रत्येक दिव्याजवळ एक पेढा ठेवावा. छोटं केळीचं पान पुढे ठेवावं. त्यावर मिठोड, पाटोड, सार, वरण, भात, खीर, पुरणाचा गोळा, शेवया, चक्कीची भाजी ठेवावी. दिवे छान मांडून ठेवावे. त्यातल्या एका दिव्यात 11 गव्हाचे दाणे ठेवावे. प्रत्येक दिव्यात मोठ्या वाती ठेवाव्या. एकूण 10 जोड लागतील. संपूर्ण दिवा भरून साजूक तूप घालावं. जो 11वा दिवा असतो त्याला ऊरचा दिवा म्हणतात. तो दिवा बाजूला ठेवून दुसऱ्या दिवशी व्रत सोडताना खावा. आता ताटाभोवती मंडळ करून दसा मातेचा गजर करावा. एक गजर झाल्यावर रेशीम धाग्याची एक एक सरगाठ सोडावी. अशा पद्धतीने 10 वेळा गजर करून 10 सरगाठी सोडाव्यात. स्त्रियांनी आखणं कपाळाला आणि सुपारीला लावून पूजा करावी आणि सर्वांनी दंडवत घालून नमस्कार करावा. नैवेद्याला 5 आरत्या म्हणाव्यात. नैवेद्य दाखवून जेवण झाल्यावर दसामातेची कहाणी जरूर ऐकावी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कढी भात, गिलक्याची भाजी, ऊरच्या पिठाच्या 4 पोळ्या, एक भंडारा, ऊरचा दिवा असा नैवेद्य दाखवावा. दसामातेचा गजर करून जेवण करावं. विशेषतः भंडारा हा स्त्रियांनीच खायचा असतो. 5 किंवा 7 बायकांनी मिळून भंडारा खायचा असतो. दुपारी 12च्या आत हा कार्यक्रम उरकून घ्यावा. घरातल्या ज्या स्त्रीने दसाफळचे व्रत घेतले असेल तिने गळ्यात कोयतं घालावं. विशेष सूचना: व्रताच्या ह्या 2 दिवसात कोणालाही धनद्रव्य देऊ नये.